आणि हे सगळं साहित्य जे आहे ते मटेरियल कुठून आणतात?
भुलेश्वर आपलं मुंबई
बाप्पाचे डोळे बघाल तुम्ही, हुबेहूब खऱ्या डोळ्यांचा.
एकदम बैठक स्वामी समर्थांच्या इथला स्वामी समर्थाचं रूप दिलेलं आहे या मूर्तीला.
नमस्कार, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे एका कलाकेंद्रामध्ये. गणपतीचे खूप सुंदर सुंदर आणि भव्य अशा मूर्ती आहेत ते दाखवायला. आणि हे कलाकेंद्र कुठे आहे तर हे कलाकेंद्र आहे पनवेलमधील करंजाडेमध्ये आणि ह्या कलाकेंद्राचं नाव आहे श्री कालभैरव कलाकेंद्र. इथे शाडूच्या मातीच्या आणि POPच्या आपल्याला मूर्ती मिळतील आणि अजूनही बुकिंग सुरू आहे. गणपती बाप्पा येण्याला थोडेच दिवस बाकी राहिलेले आहेत, तर ज्यांनी बुकिंग केलेलं नसेल त्यांनी ह्या कलाकेंद्राला एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला नंबर खाली दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून एकदा तुम्ही ह्यांच्याकडून ऑर्डर करा. खूप सुबक अशा मूर्त्या त्यांच्याकडे मिळतात. चला बघूया गणपतीची मूर्ती कशी आहे, काय रेट चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत करंजाडे सेक्टर 2मध्ये. हे गणपती कला केंद्र आहे, कालभैरव कला केंद्र, आणि त्याचे मालक आहेत Akshay keni.
काल भैरव.
तर आपण त्यांच्याकडे माहिती घेऊया गणपती कसे आहेत आणि गणपतींची किती हाईट आहे आणि त्यांची प्राईस काय आहे आणि कधीपासून सुरुवात केली ते पण तुम्ही सांगितलं.
5 वर्ष झालं माझा, 5वा वर्ष धंद्याचा.
हां
एक वर्ष मी पहिले 2 वर्ष माझ्या स्वतःच्या गाल्यात केला.
हां,
नंतर आता 3 वर्ष मला इथं चांगला स्पॉट वाटला म्हणून कॉर्नर पीस म्हणून मी इथे सुरुवात केली झाली.
अच्छा, म्हणजे 5 वर्ष झाले.
5 वर्ष.
म्हणजे गणपती तुम्ही कुठून आणता आणि गणपती एवढे आकर्षक कसे काय?
हे मी गणपती जोयावरून आपला आशीर्वाद आर्ट म्हणून आहे वैभव ठाकूरचे, त्याच्याकडून आणलेत मी गणपती.
हां
चांगला कलाकार आहे तो पण, त्याच्याकडून आशीर्वाद आर्ट.
हां, आशीर्वाद अच्छा, आशीर्वाद आर्ट पेणवर.
पेन.
काय गणपतीची हाईट किती आणि काय प्राईस?
हा 2.5 फूट आहे, याची प्राईज आहे 11,000.
इथे पितांबर जे आहे ते वेल्वेट कापडापासून बनवलेलं आहे आणि शेला पण वेल्वेट कापडाचा आहे आणि दागिने तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर दिसतात हे दागिने गणपती बाप्पावर.
आणि हे सगळे बुक झालेले आहेत ना, म्हणजे काय तुमच्याकडे
सर्व बुक आहे, टोटल गणपती माझे बुक आहेत.
हा गणपती याच्याबद्दल काय?
राम मंदिर.
राम मंदिर, हा राम मंदिरची प्रतिकृती मागे आहे. हा किती आपण 3 फूट आहे?
2.5 फूट.
हा 2.5 फूट आहे. काय याची प्राईस आहे?
आम्ही दिला 10,000.
ही गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे ती राम मंदिर आहे मागे आणि एका साईडला राम आहेत आणि ह्या बाप्पाचे डोळे बघाल तुम्ही, हुबेहूब खऱ्या डोळ्यांसारखे वाटतात. म्हणजे बाप्पाच्या मूर्तीमध्ये एक जीवच आहे असं आपल्याला भास होतो. आणि हे डोळे लेन्स लावलेले नाही आहेत तर कलर काम केलेले डोळे आहेत. खूप सुंदर असे डोळे तयार केलेले आहेत आणि दागिने पण बघाल, छोटे छोटे मणी आणि हिरे लावून तयार केलेले आहेत. खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला इथे दिसते.
किती फूट आहे?
हा 2 फूट आहे.
2 फूट आहे.
हा 4,500 रुपयाला दिला.
4,500.
बाकी माझ्या मोठ्याला फिटिंग दोन.
हां बरोबर. या दोन फरक असा आहे की याच्यामध्ये मोत्याचं काम आहे, याच्यामध्ये मोत्याचं काम नाही, कलरचंच काम आहे, त्यामुळे याची प्राईस कमी आहे.
हां, कलर कमी.
तर तुम्ही इथे जेव्हा याल गणपती बघाल तेव्हा तुम्हाला नक्की कळेल की ह्या प्राईस ज्या आहेत त्या कशामुळे कमी जास्त आहेत. तुम्ही असे व्हिडिओ बघाल आणि व्हिडिओ बघून इथेच येऊन बघाल ना तर तुम्हाला नक्की प्राईसमध्ये फरक कळेल की बस म्हणजे गणपती मूर्ती कशी आहे आणि प्राईस एवढी जास्त काय किंवा कमी काय. मग पुढचा गणपती बघूया आपण.
बाप्पाच्या आवडीचं जास्वंदीचं फूल आणि त्या कलरचं बाप्पाचं पीतांबर खूप सुंदर. आणि दागिने तुम्ही इथे बघाल की हिरे आणि मोती ह्या दोघांचा वापर करून दागिने तयार केलेले आहेत. ही मूर्ती स्वतः दादांनी सजवलेली आहे आणि तुम्ही ह्या मूर्तीचे पण डोळे बघा, एक जीव आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये असं आपल्याला वाटतंय.
आणि हे सगळं साहित्य जे आहे ते मटेरियल कुठून आणतात?
भुलेश्वर आपला मुंबईवरून.
मुंबईवरून, भुलेश्वरमधून. आणि हा फेटेवाला गणपती 2 फूट आहे.
हा 2 फूट. प्लॅस्टर ऑफ पॅरिस म्हणजे POPचे आणि इको फ्रेंडली म्हणजे मातीचे आपले ते शाडू.
हां हां, ते शाडूचे. या सगळ्या POP आहेत.
हे POP sir, POP.
हे सगळं POP आहे.
आणि सगळ्यात जास्त किती फुटाची मागणी जास्त आहे तुमच्याकडे?
जास्तकडे 1.5 फूट आणि 2 फूट, 2 फूट अडीच.
1.5 आणि 2 फूट. आणि सगळे घरगुती गणपती असं मंडळाचं सर्व घरगुती.
सर्व सर्व मुंबईला जसे असतात मोठे गणपती त्या पद्धतीने मला एक चांगला पीस होता, मी घेऊन आलो.
हां हां, उभे गणपती. अच्छा हां, बघ मुंबईला गणपती असे जे असतात उभे असतात,
एक चांगला आकर्षित काहीतरी वेगळं त्या आधीवर मुंबईचे उभे त्याच
हा, उभे असतात.
हां ते असे असतात.
टाईपचे गणपती आहेत.
त्याचे कलर खूप छान केले.
कृष्णा.
कृष्ण अवतार. हा किती 3 फूट आहे?
हा होईल आपला 2 अडीच उभा आहे म्हणून जास्त वाटतंय.
हां, वाट जास्त होते, 2.5 फूट होईल. यांची प्राईस किती आहे?
हा तो मी 4000ला देतो.
4.
माझे ते फिक्स नाही घेतात, कमी जास्त आपण प्राईजमध्ये करतो.
कमी जास्त. हां, आवड.
कस्टमरला एखाद्या आवडला मूर्ती बाबा घ्या.
बरोबर. अक्षर
आपला लालबागचा राजा कोविडमध्ये होता तसा पीस आहे तो.
कोविडमध्ये ना?
कोविडमध्ये बांधलेला तो लालबागचा राजा मुंबईचा तो पीस आहे.
अच्छा, शेषनाग मागे आहे.
हा सर,
कोविडमध्ये लालबागच्या राजाची जी मूर्ती होती ती अशी होती शेषनागाची, तशीच मूर्ती छोटीमध्ये त्यांनी इथे ठेवलेली आहे.
बाप्पाच्या
मूर्तीचं पीतांबर आणि दागिने हे सगळं कलर काम केलेलं आहे आणि कलर तर इतका सुंदर दिलेला आहे, मस्त एकदम. ह्या बाप्पाचं रूप जे आहे ते बाल गणेशाचं रूप आहे आणि खूप सुंदर असे दागिने हिऱ्यांचा वापर करून केलेला आहे आणि मोराचा पीस आहे डोक्यावरती. खूप सुंदर अशी गणेशाची मूर्ती आहे. ह्या बाप्पाचे तुम्ही दागिने बघाल, मोती आणि हिऱ्यांनी सजवलेले दागिने आहेत. खूप सुंदर असे दागिने तयार केलेले आहेत.
हे कधी चालू केलं तुम्ही? म्हणजे किती दिवस झाले चालू करून?
त्याला या 1.5-2 महिने व्हायला येतील शॉपला. जुलैमध्ये चालू केलं मी शॉप.
म्हणजे
नाही म्हणजे डोळ्यांची आखणी, बाकी काय त्याच्यात कस्टमर डोळे.
डोळ्याचे, हो, डोळे खूप असे अट्रॅक्टिव्ह वाटतात. ते आता येलो कलर आहे.
2.5 फूट आहे लालबागचा राजा.
म्हणजे लालबागचा राजा दरवर्षी वेगवेगळ्या प्रकार.
हा, वेगवेगळं.
लालबागच्या राजाची मूर्ती जशी तशी ही मूर्ती आहे. पीतांबर आणि शेला तर खूप सुंदर आणि दागिने बघा, एक एक हिरा आणि एक एक मोती त्यांनी वापरून कलाकुसरीने त्यांनी मस्त असे दागिने तयार केलेले आहेत आणि खूप सुंदर असे दागिने तयार केलेले आहेत.
सिंहासनच आहे.
आणि हे कपडा पूर्ण कापड आहे ना, डोकं.
हा,
हा पण किती 2.5 फूट आहे,
2.5 फूट आहे. मी 9,000 सेल केलं.
9,000. किती डोळे सिंदूर पण नाही जास्त वाटतं.
हा बाप्पाची मूर्ती बघा, हिरे आणि मोतीचा वापर करून तयार केलेली मूर्ती आहे आणि खूप सुंदर असे दागिने तयार केलेले आहेत. एक एक हिरा एक एक मोती वापरून तयार केलेले आहे आणि हे मोर पंखवाला फेटा जो आहे तो, आणि हा फेटा कापडाचा नसून मातीचाच तयार केलेला आहे.
आता जी मूर्ती आपण बघणार आहोत ना ती एक स्पेशल आहे. अशी मूर्ती मी तर पहिल्यांदा बघतोय आणि अशा करंजाडीमध्ये तर तुम्हाला पहिल्यांदा बघायला मिळेल.
हा पीस 3 फूट आहे. या मूर्तीला स्वामी समर्थाचं रूप दिलेलं आहे. त्याला स्वामी समर्थ म्हणून बैठक स्वामी समर्थांच्या त्याला स्वामी समर्थाचं रूप दिलेलं आहे या मूर्तीला. मी जी प्राईस काहीतरी कस्टमरला 15,000 रुपयामध्ये सेल केलेली आहे मूर्ती.
15,000.
15,000.
हुबेहूब माणसं.
ही मूर्ती जी आहे ती स्वामी समर्थांच्या अवतारातली मूर्ती आहे गणपतीची. आणि कलर बघाल तुम्ही, हा जो गणपतीच्या हाताचा कलर बघा, पूर्ण स्किन कलर आपल्या स्किन कलरसारखा कलर आहे. आणि स्वामी समर्थांची बसण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे गणपतीची मूर्ती बनवलेली आहे. खूप सुंदर असं कलर केलेलं आहे. लांबून बघितलं तर असं वाटतं की खरोखरचं कोणतरी बसलेलं आहे, इतकं ते हुबेहूब वाटतं, रिअल वाटतं आणि खूप सुंदर असं गणपतीची मूर्ती तयार केलेली आहे. हुबेहूब दिसणारी स्वामींची मूर्ती तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय लिहायला अजिबात विसरू नका.
राम मंदिराचे पण खूप सारे गणपती आहेत आणि गणपतीमध्ये राम मंदिराचे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे राम मंदिर मागे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, पण हा एक सुद्धा आहे ज्याच्यामध्ये रामाची सुद्धा मूर्ती आहे आणि राम मंदिर सुद्धा आहे याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, बाजूला राम आहे आणि राम मंदिर सुद्धा मागे आहे.
जो
पितांबर जो आहे तो युनिक कलरमध्ये असतो, म्हणजे ऑरेंज आणि येलो कलरमध्ये. तुम्ही जर लाईव्ह जर बघाल इथे येऊन स्वतःहून तर तुम्हाला खूप आवडेल.
या वर्षीचा सर्वात रनिंग पीस आहे हा.
हा का?
कमी पडले, मला नाही भेटले ते पीस.
गणपती भेटले.
या पीसला खूप डिमांड होता ना की कस्टमर खूप रिटर्न गेले म्हणजे या गणपतीला.
अच्छा, म्हणजे गणपती खूप पाहिजे होते पण यांना 4 ते 5च पीस मिळाले, त्यामुळे जास्त त्यांना देता आले नाहीत लोकांना.
हां,
इथे पुन्हा एकदा आपल्याला लालबागच्या राजाची मूर्ती बघायला मिळते आणि ह्या कलाकेंद्राची खासियत अशी आहे की इथे एकदाही गणपती बाप्पाचं जे पीतांबर आहे ते रिपीट झालेलं नाही आहे. प्रत्येक बाप्पाच्या मूर्तीला वेगवेगळ्या प्रकारचं पीतांबर आपल्याला इथे बघायला मिळते आणि ह्या बाप्पाचा फेटा जो आहे तो खूप सुंदर असा फेटा लावलेला आहे आणि ह्या बाप्पाचं पीतांबर पण खूप सुंदर आहे.
जर तुम्ही या शॉपमध्ये आलात आणि तुम्हाला कोणती यातली मूर्ती आवडली आणि ती ऑलरेडी बुक झाली असेल तर तुम्हाला ह्याच्या पुढच्या वर्षी जर बुक करायची असेल तर तुम्हाला कधी बुक करायला लागेल ते तुम्हाला दादा सांगते.
जर तुम्हाला सेम मूर्त जर पुढच्या वर्षीला पाहिजे असेल तर 2 महिने अगोदर मी गणपती आणतो शॉपमध्ये, त्यावेळी येऊन तुम्हाला पाहिजे तशी मूर्ती मी आणून तुम्हाला देऊ शकतो.
तुम्हाला 2 महिने आधी बुक करावे लागेल तरच तुम्हाला तुमच्या आवडीची मूर्ती मिळेल. तुम्ही आज जर उद्या येऊन तुम्हाला मूर्ती जी पाहिजे आहे ती मिळणार नाही, कारण आता ते ऑलरेडी बुक झालेले आहेत आणि अचानक आणून देणं त्यांना आता पॉसिबल नाही. पुढच्या वर्षासाठी तुम्हाला 2 महिने आधी यावं लागेल.
हा एक पीस आहे तो या मूर्तीचा सुद्धा यावर्षी खूप ट्रेंड चालू आहे. ही सुद्धा मला मूर्ती कमी भेटली या प्रमाणात.
त्याच्यावरतीच काही वेळ आहे.
ह्या गणपती बाप्पाच्या मूर्तीची मागणी ह्यांना भरपूर होती, पण ह्यांच्याकडे पीस थोडेसे कमी होते. तर वेगळे पण काय आहे तर इथे खरेखुरे दागिने आहेत आणि दुसरं म्हणजे ह्या बाप्पाचं पितांबर जे आहे ते नेसण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, कारण ह्या बाप्पाची बसण्याची जी पद्धत आहे ती थोडी वेगळी आहे. त्याच्यामुळे पितांबर बघाल तुम्ही की वेगळेपणाने नेसवलेलं पितांबर आहे. आणि ह्या बाप्पाच्या मूर्तीचं काम जे आहे ते अजून बाकी आहे, अजून एक दिवस तर नक्कीच जाणार आहे ह्या बाप्पाची मूर्ती तयार व्हायला. तर खूप कलाकुसरीचं काम करायचं आहे, खूप मेहनतीचं काम करायचं आहे आणि खूप प्रत्येक बाप्पाच्या मूर्तीमध्ये आपल्याला एक वेगळेपण दिसतोय, पण त्याच्यातच आपलेपण आहे. कारण एक बाप्पाचा मूर्तीमध्ये एक जे तेज आहे, चमक जी आहे तीच आपलं मन मोहून टाकणारी आहे. इतकी सुंदर बाप्पाच्या वेगवेगळ्या मूर्त्या आहेत. तर तुम्हाला इथे 1.5 फुटापासून 3-3.5 फुटापर्यंत मूर्ती अवेलेबल आहेत, बघायला मिळतील. तर तुम्हाला जी मूर्ती तुम्हाला आवडत असेल त्या मूर्तीचा स्क्रीनशॉट काढा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जो नंबर देते त्याच्यावर तुम्ही सेंड करा तो फोटो.
त्याची डिटेल्स तुम्हाला मिळेल. तर व्हिडिओमध्ये जशा गणपती बाप्पाच्या मूर्ती दिसतात तशा आपण तिकडे गेल्यानंतर ज्या दिसतील ते मन मोहून टाकणार असेल तर तुम्ही एकदा ह्या कला केंद्राला नक्की भेट द्या आणि खूप सुंदर अशा गणपतीची मूर्ती जी आहेत त्या लवकरात लवकर बुक करा. गणपती बाप्पाच्या आगमनाला थोडेच दिवस बाकी राहिले आहे. गणेश चतुर्थी या दिवसाला ना महासिद्धिविनायक चतुर्थी पण म्हटले जाते आणि या चतुर्थीला आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आणि स्थान आहे असं मानलं जातं. आणि गणेशाला प्रसन्न केल्यामुळे घरात आपल्या सुख समृद्धी येते, शांती प्रस्थापित होते. आणि ही गणपती बाप्पाची अतिशय वैभवशाली अशी मूर्ती आहे आणि छान अशी सुशोभित केलेली मूर्ती आहे. ह्या गणपती बाप्पाच्या हातात एका हातात कुऱ्हाड आहे तर एका हातामध्ये त्रिशूल आहे. तर कुऱ्हाड का घेतली जाते एका हातामध्ये? तर ही कुऱ्हाड जी आहे ती गणेश भगवान जे आहेत ते प्रत्येक बंधनातून मुक्त आहेत असं ही कुऱ्हाड दर्शवते. आणि अशा प्रकारे ही जी गणेश मूर्ती आहे ती तुम्हाला कोणत्या गणेश मूर्तीसारखी दिसते ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता हे आहे राम मंदिर. इथे रामाची जी मूर्ती आहे ती राम मंदिरमध्ये जी मूर्ती आहे तशा प्रकारचीच मूर्ती ह्या गणपतीच्या मूर्तीमध्ये रामाची मूर्ती ठेवलेली आहे. खूप छान अशी गणपतीची मूर्ती आहे. अजून थोडं काम बाकी आहे ह्या गणपतीचं आणि खूप छान अशी सजावट केलेली आहे. तर गणपतीची 12 नावं असतात हे तुम्हाला माहितीच असेल. तर गणपतीची कोणती 12 नावं आहेत हे तुम्ही मला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की गणपतीची कोणती कोणती 12 नावं आहेत. मी वाट बघते तुमच्या कमेंटची. इथे गणपती बाप्पाचा पीतांबर बघा, खूप सुंदर असा पीतांबर आहे आणि जसं पीतांबर आहे तसंच गणपती बाप्पाला फेटा लावलेला आहे आणि त्याला एक पांढऱ्या कलरचा पीस आहे. खूप सुंदर असं फेटा आणि पीतांबर दिसते. गणपती बाप्पाचे वेगवेगळे रूप आणि जिवंत रूप तुम्ही बघितले असेल, अशाच प्रकारे गणपती बाप्पाची मूर्ती इथे बनवलेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्कीच या कला केंद्राला भेट द्या आणि नक्की लवकरात लवकर तुमची आवडती गणपतीची मूर्ती जी असेल ती बुक करा. करंजाडेमध्ये सेक्टर 2मध्ये हे कला केंद्र आहे, कालभैरव नावाचं कला केंद्र आहे. तर आणि त्या दादांचा मी नंबर जो आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर त्याला एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा.
आणि आजची ही जी व्हिडिओ आहे कालभैरव कला केंद्राची गणपतीची वेगवेगळ्या मूर्त्यांची जी व्हिडिओ आहे ती तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि जे कोणी ही व्हिडिओ नवीन बघणारे असतील त्यांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतील. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद. आणि गणपती बाप्पा मोरया. पुढल्या वर्षी लवकर या, ह्या वर्षी पण आलेले आहेत, एन्जॉय करा.